झपाट्याने वजन कमी करण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि हे जे वजन आहे झपाट्यानं कसं कमी होईल याचाच विचार प्रत्येकजण करत असतो. झपाट्याने वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल, तुमच्या घरामध्ये लग्न असेल, तुमच्या घरामध्ये कुठलंही फंक्शन असेल किंवा तुम्हाला वाढदिवस असेल तुमच्या घरामध्ये कोणाचा किंवा स्वतःची ॲनिव्हर्सरी असेल आणि तुम्हाला जर झटकीपट एका महिन्यामध्ये 10 किलोपर्यंत वजन कमी करायचं असेल, तुम्हाला एक्झरसाईज करायला वेळ नसेल, तुम्हाला योगा करायला वेळ नसेल, तुम्हाला झुंबा करायला वेळ नसेल आणि तुम्हाला असं काही औषध हवं असेल का ज्यामुळे तुम्हाला महिन्यामध्ये तुमचं 5 ते 10 किलोपर्यंत वजन कमी व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आजच ही औषध जे आहे ते ऑर्डर करायला हरकत नाही. ही पावडर तुम्हाला चमचाभर सकाळी घ्यायची आहे, ही पावडर तुम्हाला चमचाभर रात्री घ्यायची आहे. कुठलाही हार्ड वर्कआउट नाही, कुठलाही हार्ड डाएट नाही, तरी देखील तुम्ही महिन्याला 5 ते 10 किलोपर्यंत वजन आरामात कमी करू शकतात. जर तुम्हाला काही हेल्थ इश्यू असतील तर ते देखील याबरोबर कमी होतात. वाढलेलं वजन हे खूप समस्या मोठी ठरलेली आहे. प्रत्येकजण हे वाढलेलं वजन कमी करायला जातो आणि काही ना काही आजार वाढवून घेतो. कारण खाणं पिणं तुम्ही बंद करतात, ओव्हर एक्झरसाईज करतात, झोप अपुरी होते आणि त्यामुळे तुमचे आजार, हेल्थ इश्यू वाढतात. बरेच लोक 12:30ला रात्री झोपतात, सकाळी 4 वाजता वर्कआउटला उठतात, दिवसभर धावपळ असते, कामाची धावपळ असते, कामाचा व्याप असतो आणि याच्यामध्ये तुम्ही तुमचं शरीरामध्ये काय चाललं हेच विसरून जातात. जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील आणि तुम्हाला झपाट्याने वजन कमी करायचं असेल तर तुम्ही दुर्गा हर्बल पावडर घ्यायला काहीच हरकत नाही. कारण ही पावडर जी आहे ती सकाळी तुम्हाला 1 चमचा घ्यायची आहे, रात्री तुम्हाला 1 चमचा घ्यायची आहे. कुठलाही हार्ड डाएट तुम्हाला करायचं नाही आहे, कुठलाही हार्ड तुम्हाला योगा, झुंबा, वर्कआउट, जिम करायची नाही आहे, तरी देखील तुम्ही वजन तुमचं अगदी शेपमध्ये बॉडी तुम्हाला आणायची असेल तर दुर्गा हर्बलशिवाय पर्याय नाही. कारण हे औषध 12 ते 15 वनस्पतींपासून बनलेलं आहे. शतावरी आहे, मुलेठी आहे, बाळहरड आहे, अश्वगंधा आहे, बेलपत्र आहे, बेलफळ आहे, पिपळी आहे, मुलेठी आहे, अशा 12 ते 15 वनस्पतींपासून, शुद्ध वनस्पतींपासून औषध बनवलेलं आहे. एका महिन्यामध्ये तब्बल 5 ते 7 किलोपर्यंतचा रिझल्ट फक्त हे औषध देऊ शकतं. या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे. बरेच लोक विचारतात औषधांचे साईड इफेक्ट आहे का नाही, कोण घेऊ शकतं, तर 5 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या माणसापर्यंत हे औषध जे आहे सहज कोणीही घेऊ शकतं. 2 महिन्याची डिलिव्हरी झालेली लेडीजसुद्धा हे औषध घेऊ शकते. कारण हे औषध जे आहे जर आपण डिलेवरीमध्ये कुठले नियम पाळले नाही, आपल्याला बडीसोपा वगैरे आपल्याला मिक्स करून मुखवास दिला जातो जेवण केल्यानंतर खायला, बऱ्याच स्त्रिया, बऱ्याच महिला ज्या आहेत ते खात नाही.
यामुळे वात, पित्त, कफ या गोष्टी कमी होत असतात, पण ती हे आपल्याला याचे फायदे माहीत नसतात म्हणून ते आपल्याकडनं खाल्लं जात नाही. जर तुमची डिलिव्हरी होऊन 10-12 वर्ष जरी झाले असतील तरी तुम्ही हे औषध घेऊ शकता. तर पोटाचा वाथ्या तुमचा कमी होऊन जाणार आहे. यामुळे वात शरीरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असेल आणि वजनापेक्षा प्रचंड तुमचं वजन जास्त दिसत असेल, जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला असं वाटत असेल वजन आहे, तर तो सगळा पूर्ण वात भरलेला आहे शरीरामध्ये. तो जर वात तुम्हाला कमी करायचा असेल, वजन तुम्हाला झपाट्याने कमी करायचं असेल तर तुम्हाला दुर्गा हर्बल पावडरशिवाय पर्याय नाही. कारण ही पावडर देते अगणित फायदे. वजन तर झपाट्यानं कमी करतेच, इतर हेल्थ इश्यू देखील कमी करते. सांधेदुखी असेल, सांधेवात असेल, गुडघेदुखी असेल, वात असेल, पित्त असेल, केस गळती असेल तुमची, हातापायाची नखं खराब झाली असेल, स्किन तुमची खराब झालेली असेल तर स्किन तुमची अगदी 90 दिवसामध्ये, 3 महिन्यामध्ये तुमची स्किन रिपेअर करायचं काम फक्त दुर्गा हर्बल करत असते. या पावडरमुळे कुठलंही नुकसान होत नाही. जर तुम्हाला ही पावडर हवी असेल तर आजच मला कमेंट्स बॉक्समध्ये हो म्हणा, मी तुम्हाला कोर्स पाठवते. दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर आजच बुक करा. धन्यवाद.